जमलेलं की त्यांच्या रक्तामध्ये समाजसेवा आहे राणेसाहेब तुम्ही पी एस टीचे चेअरमन होते आणि त्याच्यानंतर त्यांना बाळासाहेबांनी जबाबदारी दिली की तुला कोकणामध्ये जाऊन तिथल्या लोकांची सेवा करायची आहे पहिल्याच फटक्यामध्ये ते आमदार झाले आणि त्याच्यानंतरचा इतिहास आपल्याला माहिती आहे की महसूल मंत्री झाले मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून निलेशजी सुद्धा खासदार झाले आणि अगदी सर्वात मोठा जवळजवळ लांबणीमध्ये महाराष्ट्रातला हा सर्वात मोठा मतदारसंघ आहे आणि जवळजवळ तीनशे किलोमीटरच्या आसपास असलेल्या मतदारसंघामध्ये दोनशे अडीचशे किलोमीटरच्या आसपास असलेल्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगली अशी कामगिरी त्यांनी करून दाखवली राजकारणामध्ये नेहमी बऱ्या प्रसंग येत असतात जवळची माणसं लांब जात असतात लांब नेहमी पुन्हा जवळ येत असतात मी देवाचे आभार मानतो की पुन्हा एकदा आणि सर्व एकत्र येण्याची संधी ती ईशोरांनी आम्हाला दिली आणि त्याच्यामुळं आदरणीय राणेसाहेबांनी पार्लमेंटमध्ये उभं राहावं अशी इच्छा असलेली जे लोक सिंधुदुर्गमध्ये लो होते त्याच्यापैकी मी होतो आणि त्यावर असं मी राणेसाहेबांना सांगितलेलं होतं तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोक एवढी प्रेम करतात की रत्नागिरीमध्ये कुठेही कमी पडलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोकं त्याची भरपाई करते आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांनी खरं करून दाखवलं एका अर्थाने राणेसाहेबांनी जे काय सिंधुर्ग जिल्ह्यासाठी केलं कोकणासाठी केलं त्याची खऱ्या अर्थाने भरपाई ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाली आणि त्याच्याचबरोबर आदरणीय निघित चांगल्या मताने कुडाळमधून विजयी झाले निकेशील विजय झाले आणि ज्या ज्या एका तळमळीने त्यांनी लोकसभेमध्ये भाषण केली मला आठवतं की ते जेव्हा खासदार होते त्याला अनेक दुर्गम भागामध्ये पंतप्रधान रोजगार योजनेचे रस्ते झाले शेवटी आपण लोकांसाठी काहीतरी करतो त्याला आपल्या मनामध्ये तळमळ असायला लागते आणि ती तळमळ लोकसभेमध्ये काम करताना त्यांनी दाखवली आणि विधानसभेमध्ये आल्यानंतर विधानसभेच्या व्यासपीठाचा कसा वापर करायचा याचं उत्कृष्ट उदाहरण त्यांनी महाराष्ट्राच्या सभागृहात केलं आणि त्याच्यामुळे माझी खात्री आहे की जो मनुष्य तळागाळामध्ये जातो काल बऱ्याचच्या दिवशी मी एक बातमी वाचली की वाचते की आता ते कुठं मानवणचे आमदार आहेत परंतु रत्नागिरीमधला एक कार्यकर्ता आजारी होता तर त्यालासुद्धा लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांनी नेलं त्याचा उपचार केला शेवटी ज्या लोकांनी कधीतरी आपल्यासाठी काहीतरी केलं आहे त्यांना न विसरण्यापैकी हा नेता आहे आणि संजीवबद्दल सांगायचं तर संजीव कधीच शिवसेना लेणार होत असाय तुमच्यामध्ये आणि गंमत असली की तुम्ही शिवसेनेमध्ये आला त्याच्यामुळे शिवसेना निश्चितपणे निश्चितपणे मजबूत होईल याची मला खात्री आहे बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी जी जी माणसं आहेत ती, ती महाराष्ट्रासाठी आपल्या भागासाठी निश्चितपणे काहीतरी करत असतात आणि बाळासाहेबांचं सगळ्यात जास्त प्रेम हे कोकणावर होतं आणि त्याची सेवा तुम्ही करताय त्याचा मला सारखा अभिमान आहे की मनापासून सर्व सावंतवाडी विधानसभेतील आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मतदारांच्या वतीने आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि जीवित शरद शतम आपण शंभर वर्ष जगावं चांगलं आयुष्य आरोग्य आपल्याला मिळावं आणि वेगवेगळी बदल ही भूषवण्याची आपल्याला संधी मिळावी असे मी ईश्वर प्रार्थना करतो आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो अनुमान मला संपवतो आणि सावंतवाडी मतदारसंघाच्या वतीने गणरायाची मूर्ती आपल्याला त्यांचे आशीर्वाद म्हणून त्या ठिकाणी